नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक मराठी कलाकार जोड्या या लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. आता देखील मराठी तसेच हिंदी चित्रपट सृष्टीतील एका प्रसिद्ध अभिनेत्याने लग्नगाठ बांधत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. हा अभिनेता म्हणजेच मराठी व बॉलिवूड चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध दिग्दर्शक अभिनेता समीर विद्वांस आहे. अभिनेता समीर विद्वांस याने नुकताच लग्नगाठ बांधत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. समीरने जुईली सोनलकर बरोबर लग्नगाठ बांधली आहे. अभिनेत्री श्वेता शिंदेने समीर यांच्या लग्न सोहळ्यातील काही खास फोटोही शेअर केले आहेत. या लग्न सोहळ्याला मराठी चित्रपट सृष्टीतील काही कलाकारांनी हजेरी लावली होती. सौभाग्याची मंगल घाटिका आली आली ग असं कॅप्शन समीरने या लग्नातील फोटोंना दिले आहे. फेब्रुवारी महिन्यात समीर व जुईली यांचा साखरपुडा पार पडला होता. दोघांचाही हा प्रेमविवाह आहे. मला काही प्रॉब्लेम नाही या चित्रपटात समीर व जुईली यांनी एकत्र काम केले होते. त्यानंतर आता त्यांनी लग्नगाठ बांधत सर्व चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. तर मराठी कलाकार सृष्टीतील या जोडीला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा.